थंडीची चाहूल लागली की आठवण होते ते गोड गोड गाजर हलव्याची. तूप, साखर, खवा आणि गाजर यांचा गोड संगम म्हणजे छान छान असा गाजर हलवा.
आई आई आज गाजरांचा हलवा करशील?
चालतंय. गाजरचा हलवा करायचा आहे, त्यासाठी मी घेतलेत एक किलो गाजर. ते चांगले स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याच्यावरची थोडीशी साल काढते. साल नाही काढली तर जरा कचकच लागते, म्हणून मी त्याच्यावरून साल काढून घेते पहिल्यांदा. अशा सगळ्या गाजरची मी साल काढून घेतली आहे. त्याला थोडेसे केस पण असतात, मग ते पण मी काढून घेतले. आता आपण हे गाजर खिसून घेऊया. असे सगळे गाजर खिसून घेतलेत मी. असे खिसून घेतले सगळे गाजर. आता कढई ठेवते गरम करत, त्याच्यात टाकते दोन चमचे तूप. तूप गरम झाले की त्यात टाकूया आपण खिसून घेतलेले गाजर. सगळे गाजर खिसून घेतलेले मी टाकून घेतलेत कढईत. आता ते चांगले हलवून घेऊया. बारीक गॅसवर परतून घ्यायचं थोडंसं. तुपात परतून घेतले की त्याची टेस्ट पण खूप छान येते. छान आता असं परतून घेतलंय मस्त. झाकण ठेवून घेऊया. झाकले की जरा बऱ्यापैकी शिजतात. तोपर्यंत मी काजू बदामाचा क्रश करून घेते. बारीक असा क्रश करून घेते. आता बघूया गाजर शिजलेत का खिसलेले. छान असे शिजून शिजलेत. थोडंसं हलवून घेऊया. त्याला थोडंसं पाणी सुटले. त्यात टाकूया एक चम एक वाटी साखर. चांगलं हलवून घेऊया. त्यात साखर चांगली मिक्स करून घेऊया. साखर मिक्स झाली, साखरेचं पण पाणी सुटतं साखरेला. आता त्यात टाकूया मग अशी क्रश केलेले काजू बदाम. भरपूर असे काजू बदाम घातलेत मी त्यात आणि थोडीशी वेलची पावडर घातली आहे. वेलची पावडरने टेस्ट खूप छान येते. आता छान असा परतून घेऊया. साखरेमुळे त्याला चांगलं पाणी सुटलं आहे.
आता टाकूया त्यात थोडासा खवा. खव्याने त्याची टेस्ट खूप छान येते म्हणून मी त्यात थोडा खवा टाकलाय. पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊया. मस्त दिसतोय. आता परत एकदा झाकून ठेवूया. एक दहा मिनटं झाकून ठेवलेत मी. आता बघूया, मस्त झालाय गाजर हलवा. आता सर्व करूया. गरमागरम असा गाजर हलवा खूप छान दिसतंय. माझ्या तोंडाला तर आत्ताच पाणी सुटले. बघूया आपण टेस्टिंगला देऊया. मस्त दिसतोय गाजर हलवा. आपला गाजर हलवा तयार आहे. मस्त दिसतोय. आराध्य, गाजरचा हलवा बघ कसा झालाय.
छान झालाय.